नमस्कार. यावर्षी महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबव संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राबवलं जात आहे. त्याच्याअंतर्गत आपण बार्शी तालुक्यामध्ये जे काही नुकत्याच माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षांचे निकाल जाहीर झालेले आहेत, त्याच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना विविध प्रकारे ॲडमिशन घेण्यासाठी, इतर शासकीय कामासाठी तसेच नागरिक यांना वेगवेगळ्या प्रकारच्या दाखल्यांची आवश्यकता असते. त्याच्या अनुषंगाने आपण वीस मे ते अठ्ठावीस मे या कालावधीमध्ये बार्शी तालुक्यातील सर्व मंडळ स्तरावरती, त्याचबरोबर महा सर्व महाविद्यालय स्तरावरती प्रमाणपत्र आणि विविध दाखले वाटपाचं शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना तसेच पालक आणि ज्येष्ठ नागरिक तसेच नागरिक यांना कळवण्यात येते की आपण सदर शिबिराच्या ठिकाणी आपले जे आवश्यक कागदपत्र आहेत दाखले काढण्यासाठी ते घेऊन उपस्थित राहा. आपण त्या ठिकाणी सी एस सी केंद्र, महासेवा केंद्र यांची त्या ठिकाणी आपण नियुक्ती केलेली आहे आणि सदर ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त चार्ज न आकारता शासकीय फीच्या दरावरती तत्काळ आपण त्या ठिकाणी विविध प्रकारचे दाखले उपलब्ध करून देणार आहोत. धन्यवाद.